शिवाजी पेठेमध्ये आम्ही भारतीय लोक आंदोलनाची बैठक झाली. बहुजन विचारवंतांना टार्गेट कराल तर याद राखा, असा इशाराच त्यांनी या बैठकीमध्ये दिला. कोल्हापूर, दिनांक 14. बहुजन समाज शिकू लागला, विचार करू लागला, तसा बामणी कावा त्यांच्या लक्षात आला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना बदनाम करणारी हीच मंडळी होती आणि आज त्यांचेच नाव घेऊन स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत ते ओरडा करतायत. त्यांची लबाडी उघड केली जाते म्हणून चिडून ते आता बहुजन विचारवंतांना टार्गेट करतायत. वैचारिक वाद घालण्याची कुवत त्यांच्यात नसल्यामुळे हिंदूवर अन्याय, हिंदूवर अन्याय असे ते ओरडत राहतात. बहुजनांना लुबाडण्यासाठी यांनी पुराणं तयार केली. त्यांची चिरफाड संत तुकाराम, महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार यांनी केलेली आहे. आता ते काम ज्ञानेश महारावसारखे विचारवंत करतायत. या बहुजन समाजातील विचारवंतांनी मांडलेला एकही मुद्दा धर्मांध लोकांना खोडून काढता येत नाही, म्हणून ते त्यांच्या विरोधात कोल्हेकोई करतायत. त्यांच्या कोल्हेकोईला बहुजनांनी फसू नये असे आवाहन अनिल चव्हाण यांनी केले. कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी आपल्या भाषणामध्ये विचारवंतांचा मुकाबला विचाराने करा, पण ती कुवत नसल्यामुळे धर्माच्या आडून टीका केली जाते. वैचारिक वाद न घालता बहुजन विचारवंतांना टार्गेट केल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा दिला. या सभेच्या अध्यक्षस्थानी आनंदराव चौगुले होते. प्रास्ताविक केलं रवी चव्हाण यांनी. प्रास्ताविकात रवींद्र चव्हाण यांनी जेम्स लेन आणि बाबा पुरंदरे यांच्या कारवायांची खरीखुरी माहिती लोकांना दिली. जयंत मिठारी यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, बहुजन समाजातील तरुणांनी फुले, शाहू, आंबेडकर वाचले पाहिजेत, तरच ते वाचू शकताय. यानंतर ज्ञानेश महाराव यांचं टेप केलेलं व्याख्यान ऐकवण्यात आलं. ते ऐकून झाल्यानंतर काही ठराव करण्यात आले. त्यामधला एक ठराव आहे, धर्मांधांच्या गुंडगिरीला आळा घाला. त्यानंतर छत्रपती शिवरायांचा पुतळा करताना ज्यांनी पैसे खाल्लेत त्यांची नावे जाहीर करा आणि बहुजन समाजातील विचारवंतांना टार्गेट केलं तर जशास तसं उत्तर दिलं जाईल, हे तीन ठराव करण्यात आले. या कार्यक्रमासाठी चंद्रकांत सूर्यवंशी, विलासराव पवार, मीना चव्हाण, छाया पवार, ॲडव्होकेट अजित चव्हाण, बबन मोरे, संजू निकम, संजय चौगुले, सुनंदा चव्हाण, संजय साळुखे, ऋषिकेश मिठारी, डॉक्टर नारायण शिंदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला कॉम्रेड चंद्रकांत यादवांनी कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे जीवनचरित्र सांगितले आणि त्यानंतर सीताराम येचुरी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आभार प्रदर्शन चंद्रकांत सूर्यवंशी मिस्त्री यांनी केले. शिवरायांच्या जयघोषामध्ये कार्यक्रमाची सांगता झाली.